मकर राशीच्या नात्यांवर काळी सावली, घराच्या चार भिंतींत चालतंय षडयंत्र. नात्याची गूढ साखळी तुटली कारण मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मकर राशीचे लोक म्हणजे नात्यांची साखळी जपणारे, प्रेमात एकनिष्ठ आणि कुटुंबासाठी स्वतःला वाहून घेणारे. एकदा जर त्यांनी एखाद्यावर विश्वास ठेवला तर तो विश्वास आयुष्यभर पुरावा मागत नाही. त्यांचं नातं म्हणजे एखाद्या लोखंडी साखळीसारखं घट्ट, मजबूत आणि तोडणं अशक्य वाटणारं. पण अलीकडच्या काळात या लोखंडी साखळीत तडे जाऊ लागलेत आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे हे तडे घरातल्या कुणीतरी आपल्या लोकांनी दिले आहेत. या लेखात आपण उलगडणार आहोत एक गूढ आणि धक्कादायक सत्य, की मकर राशीच्या नात्यांवर जो घातक खेळ चालतोय तो घराच्या चार भिंतींच्या आत सुरू आहे. त्या व्यक्तीला तुम्ही दररोज पाहता, त्याच्याशी बोलता, त्याच्यावर विश्वास ठेवता, पण तोच तो तुमचं नातं मोडण्याचा डाव रचतोय. ज्यांचं प्रेम आहे त्यांच्याशीच दुरावा, ज्यांच्यावर विश्वास आहे त्यांच्याकडून फसवणूक आणि ज्यांच्यावर आधार आहे त्यांच्या हातूनच आधार गळून जाणं, हे अनुभव आता अनेक मकर राशीच्या लोकांच्या आयुष्यात येत आहेत. हे नातं मोडण्याचं षडयंत्र नकळत पेरलं जातंय, हसऱ्या चेहऱ्यांच्या आडून. आजचा लेख फक्त एका नात्याची कहाणी नाही, ही आहे त्या प्रत्येक मकर राशीच्या हृदयातल्या संघर्षाची गोष्ट, जिथे प्रेम आणि फसवणूक एकाच घरात नांदत आहेत आणि साखळी तुटते, पण अजून उशीर झालेला नाही. एक. मकर राशी, नात्यांमध्ये अढळ निष्ठा. मकर राशीचे लोक हे नात्यांमध्ये एकदा शिरले की मागे फिरत नाहीत. त्यांचं प्रेम हे तपस्वीसारखं असतं, कमी बोलणं पण मनातून खूप खोलवर प्रेम करणं. ते नातं टिकवण्यासाठी स्वतःच्या भावनांचं बळी देतात, अनेकदा तक्रारही करत नाहीत. मात्र त्यांच्या या शांत स्वभावाचा गैरफायदा घेतला जातो. घरातले काही जण त्यांच्या हळव्या भावना समजून न घेता त्यांचं नातं तोडण्याचं हळूहळू षडयंत्र रचतात. पण मकर राशीच्या मनात चाललेलं युद्ध मात्र कोणीच पाहत नाही. दोन. घराचं गूढ, तो एक जो गुपचूप खेळ खेळतोय. तो व्यक्ती घरातलाच असतो, कधी सासू, कधी नणंद, कधी भाऊ, तर कधी लहानसा मेंबर. बाहेरून तो खूप प्रेमळ, मदत करणारा, तुमच्या पाठीशी उभा असतो. पण खरं तर त्याची नजर तुमच्या नात्यावर असते. तो तुमच्या जोडीदाराला तुमच्याबद्दल चुकीच्या गोष्टी सांगतो, तुमचं मन हलवतो आणि तुमचं प्रेम शंका आणि संशय या दलदलीत ढकलतो. हा खेळ इतका गुपचूप असतो की सुरुवातीला तुम्हाला काहीच कळत नाही, पण हळूहळू नात्याची साखळी कमकुवत होऊ लागते. तीन. हे सगळं का घडतं? शनी आणि राहूचे घरातले गुपित. दोन हजार पंचवीसमध्ये मकर राशीच्या पत्रिकेत शनी आणि राहूचे संयोग काही राशीस्थानी अतिप्रभावी आहेत. शनी जर चौथ्या, सातव्या किंवा दहाव्या स्थानात असेल तर तो घरातले संबंध विस्कळीत करतो. राहू जर तिसऱ्या किंवा बाराव्या स्थानात असेल तर गुप्तशत्रू, खोटे अपप्रचार आणि बनावट प्रेमाचे मुखवटे यांचे संकेत मिळतात. हे ग्रह घरातल्या व्यक्तींच्या मनात संशयाचे बीज पेरतात आणि जे मकर राशीला फाट्यावर मारतात ते अधिकच धारदार बनतात. नातं, प्रेम, संवाद सगळं गळून जातं आणि राहतो फक्त एक गोंधळलेला मकर व्यक्ती. चार. लक्षणे. ही संकेत आहेत की कोणी तुमच्या नात्यावर कुरघोडी करतंय. एक.
तुमच्या जोडीदाराचा स्वभाव अचानक थंड किंवा आक्रमक होतो. दोन. संवाद कमी होतो आणि गप्पा रंगण्याऐवजी वाद सुरू होतात. तीन. घरात एक व्यक्ती नेहमी तुमच्यावर तक्रारी करतो, ते असो किंवा नसोत. चार. तुम्ही काहीही चांगलं केलं तरी त्याचं महत्त्व कमी केलं जातं. पाच. छोट्या गोष्टींचा भांडणात, आक्रोशात किंवा शांततेत बदल होतो. सहा. तुमचं नातं मागे गेल्यासारखं वाटतं, जणू सुरुवातीचं प्रेम हरवलेलं. सात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जाणवतं की कोणीतरी आहे जो सतत आपल्याला दूर लावतंय. पाच. तो तो कोण असू शकतो? कधीकधी तो फक्त एक माणूस नसतो, तो एक विचार असतो, एक भावना असते जी कोणीतरी पेरली असते. सासूबाई जर सतत तुमच्यावर कुरबुरी करत असतील, नणंद जर तुमच्या जोडीदाराशी गुपचूप बोलून तुमच्याबद्दल मजेदार गोष्टी सांगत असेल, एखादा भाऊ जर जोडीदारावर तुमचं वाईट चित्र उभं करत असेल किंवा कोणीतरी तुमच्या घरात सतत तुमच्यावरून तुलना करत असेल, तर समजा तो तो आहे. अशा व्यक्ती आपल्या आपास असतात, पण त्यांच्या कृतींचा अर्थ फक्त संयमी मनच समजू शकते. आणि मकर राशीचं मन हे खूप खोल असतं, पण कधीकधी ती खोल शांतता विनाशालाही निमंत्रण ठरते. सहा. नातं वाचवण्यासाठी काय कराल? नातं तुटण्यापासून वाचवायचं असेल तर प्रथम शत्रूचं नाव ओळखा, पण आरडाओरडा न करता. जोडीदाराशी सहज पण स्पष्ट संवाद साधा. कोणी तुमच्यावर वाईट बोलतंय असं वाटलं तरी लगेच विश्वास ठेवू नका. सत्य उघड होण्यासाठी वेळ द्या. गुपचूपपणे परिस्थिती नियंत्रणात घ्या, पण धैर्य गमावू नका. मानसिक, आध्यात्मिक आणि भावनिक उपाय एकत्र वापरा. तेच शस्त्र आहे या गुप्तयुद्धात. मुलांसमोर कधीही भांडणं टाळा, कारण त्यांना दोघांचं प्रेमच हवं असतं. नातं वाचवण्यासाठी कधीकधी मौन हेही उत्तर असतं. सात. आध्यात्मिक उपाय. घरातल्या नात्यांतून गुह्यतेचं निवारण. घरात रोज गोमूत्र, गूळ आणि जास्वंदीचा फूल धूप द्या. शिवलिंगावर पांढऱ्या फुलांचा नैवेद्य चढवा, विशेषतः सोमवार. ओ हम हनुमते रुद्रात्मकाय हूं फट या मंत्राचा एकवीस दिवस जप करा. घराच्या ईशान्य दिशेला पंचमुखी हनुमानाची मूर्ती ठेवा. प्रत्येक शनिवारी काळे तीळ आणि तेलाचे दान करा. रात्री झोपताना तुमच्या खोलीत कापूर जाळा. ते गुप्त नकारात्मकता नष्ट करतं. विशेष संकेत. मकर राशीच्या आयुष्यात काही गोष्टी घडायला लागल्या तर त्या फक्त योगायोग नसतात, त्या सावधकेचे इशारे असतात. एक. जोडीदार अचानक तुम्हाला दोषी ठरवू लागतो, जिथे पूर्वी त्याला तसं वाटत नव्हतं. दोन. घरात एक व्यक्ती नेहमी तुमच्या बोलण्याचा विपरीत अर्थ काढतो आणि इतरांपुढे वेगळंच चित्र रंगवतो. तीन. तुमचं प्रेम, काळजी आणि संवाद जोडीदाराला डाव वाटतो आणि तो तुमच्यावरच संशय घेतो. चार. घरात गूढ तणाव, शांतता किंवा दबाव असतो, पण कोणीही स्पष्टपणे काही बोलत नाही. पाच. तुम्हाला नेहमी असं वाटतं की काहीतरी बरोबर नाही, पण तुमचं मन ते उघड सांगत नाही. सहा. शारीरिक आजार, झोपेचा त्रास, डोकेदुखी, थकवा हेही मानसिक जडत्वाचे संकेत असू शकतात. सात. घरातले आरसे, घड्याळं, देवघर किंवा फर्निचरही अचानक खराब होणं हीही ऊर्जेतील खंडाचे चिन्ह असू शकतात.
मकर राशीच्या मनाला आधीच जाणवत असतं, फक्त ते दुर्लक्षित करीत असतात. विशेष काळजी. या काळात मकर राशीने विशेष भावनिक आणि आध्यात्मिक संरक्षण आवश्यक आहे. एक, स्वतःच्या मनाकडे लक्ष द्या. जे तुम्हाला आतून खोटं वाटतं त्यावर लगेच विश्वास ठेवू नका. दोन, कोणी तुमचं नातं तोडायचा प्रयत्न करते हे समजल्यावर लगेच भिडू नका, शहाणपणाने उत्तर द्या. तीन, घरातल्या प्रत्येक संवादाचा ऑब्झर्वर बना, खेळाडू नाही. चार, शक्यतो तुमचं खास प्रायव्हेट जीवन घरातल्या इतरांपासून अलिप्त ठेवा, गुप्तता हीच शक्ती. पाच, हनुमान चालिसा, विष्णू सहस्त्रनाम आणि आदित्य हृदयस्तोत्र दररोज वाचनात ठेवा. सहा, काही गोष्टी बोलण्याऐवजी देवाजवळ व्यक्त करा, कारण तिथून उत्तरे मिळतात. मकर राशीच्या नात्यांची साखळी तुटत असते. ती अचानक नाही, ती हळूहळू कुरतडली जाते, घरातल्याच माणसांकडून. शेवटी नातं टिकवण्यासाठी धैर्य, प्रेम, समजूत आणि तर्क यांची चविष्ट भाकरी लागते. मकर राशी हे सहनशीलतेचे मूर्तरूप असले तरी जर नात्यावर घात सुरूच राहिला तर ती अग्निबाण म्हणते. नातं टिकवण्यासाठी काही वेळा संवादाची तलवार तर काही वेळा मौनाचं कवच घालावं लागतं. ज्यांच्यावर प्रेम आहे त्यांनाच वाचवावं लागतं, काही त्यांच्या हातूनच झालेल्या चुकीपासूनही. आणि घरातला तो जर नातं तोडतोय तर त्याला दोष देण्याऐवजी त्याच्या हेतूचं सत्य समजून त्याचा प्रभाव निष्प्रभ करा. तुम्ही मकर राशीचे आहात, स्थिर पण असामान्य. तुमचं नातं फक्त प्रेमाने जिंकता येईल, पण शहाणपणाने ते टिकवता येईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीगुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.